नमस्कार, मी प्रसन्न जोशी. आपण बघताय Pudhari Newsवर 145 तासांचं महाकव्हरेज आणि आता आपली चर्चा असणार आहे कोण होणार मुख्यमंत्री, कारण महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये त्या दृष्टीनं सेटिंगला आणि खलबतांना जोर आलेला आहे, बैठका सुरू झालेल्या आहेत आणि खलबतं सुरू आहेत. आपल्याला सोबत याबद्दल बोलण्यासाठी मान्यवर असणार आहेत. आता आपल्यासोबत असतील सुषमा अंधारे, शिवसेनेच्या नेत्या, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नेत्या, त्याचप्रमाणे अतुल लोंढे काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते आणि वरिष्ठ नेते, विश्वास पाठक भाजपचे वरिष्ठ नेते आणि प्रवक्ते, याशिवाय शीतल म्हात्रे शिंदेच्या शिवसेनेच्या प्रवक्त्या आणि नेत्या. सगळ्यांचं स्वागत. त्यांच्याकडे जाण्यापूर्वी आताची एक मोठी बातमी आपण पाहूया. ॲक्सिस माय इंडिया पोलमध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळताना दिसतंय. या पोलनुसार महायुतीला 178 ते 200 जागांचा अंदाज ॲक्सिस माय इंडियानं वर्तवलेला आहे. काल अनेक एजन्सीजचे पोल आपल्या समोर आले, त्यानंतर ॲक्सिस इंडियानं मात्र आज आपला हा पोल जाहीर केलाय. महाविकास आघाडीला 82 ते 102 जागा मिळण्याची शक्यता ॲक्सिस माय इंडिया या पोलनुसार हा अंदाज वर्तवला गेलेला आहे. दरम्यान निवडणूक निकालाआधीच मुख्यमंत्री पदावरून महाविकास आघाडीत बिघाडी सुरू झाल्याचं दिसतंय. एक्झिट पोलमध्ये मविआ हरण्याची शक्यता व्यक्त आहे, तरीही मविआत सरकार स्थापनेवरनं सध्या चर्चा आणि वादविवाद सुरू झाले. काँग्रेसच्या नेतृत्वाखालीच महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्याचा Nana Patole दावा केलाय, तर शिवसेनेच्या संजय राऊत यांनी आम्ही 2 दिवस चर्चा करू असं म्हटलंय. 23 तारखेला सांगेन मुख्यमंत्री कोण असं उत्तर राऊत यांनी दिलंय. सध्या आता निकाल येण्याच्या पूर्वी चर्चा सुरू झाली आहे, कोण होणार मुख्यमंत्री.
देखो, महाराष्ट्र में कांग्रेस की लीडरशिप में ही सरकार महाविकास आघाड़ी की बनेगी. उस तरह से जो मतदान का जो रुझान आ रहा है, कौल आ रहा है, जो लोग मतदान के लिए जा रहे हैं, तो उसके आधार पर राज्य में कांग्रेस की सबसे ज़्यादा कैंडिडेट चुन के आएंगे और महाविकास आघाड़ी की सरकार आएंगी, इसमें कोई दो मत नहीं है. ये काले पत्थर पे सफेद लकीर है.
कोण म्हणताय सर? तुम्हाला मी सांगितलेलं आहे की 23 तारखेला 10:30 11 वाजता मी तुम्हाला सांगेन कोण मुख्यमंत्री महाविकास आघाडी.
मुंगेरी लाल के हसीन सपने म्हणजे अजून 23 तारखेला निकाल लागायचा आहे. बाळ जन्माला यायच्या अगोदर नाव काय ठेवायचं याच्यावर त्या ठिकाणी Nana Patole ंचं वक्तव्य आहे. मला वाटतं क्लिअरकट महाराष्ट्रातल्या जनतेनं जनाधार दिलाय.
भारतीय जनता पार्टी महायुतीचं सरकार येईल अशा प्रकारचं स्पष्ट चित्र आहे.
तेव्हा आपण बघतोय की आता मुख्यमंत्री कोण याची चर्चा सुरू झालेली आहे. महायुतीमध्ये जाहीर होत नसली तरी तिथे सुद्धा शिंदे Ajit Pawar यांना वाटतंय की कदाचित बिहार पॅटर्न येईल का, आणि महाविकास आघाडीमध्ये तर जाहीररित्याच टीका टिप्पण्या सुरू झालेल्या आहेत. Nana Patole म्हणतायत काँग्रेसच्या नेतृत्वात सरकार स्थापन होईल. आपण बोलूयात, आपल्यासोबत मान्यवर आहेत. मी पहिल्यांदा सुषमा अंधारेंपासून सुरुवात करेन. सुषमा अंधारेजी, 23 तारीख आता एका दिवसावर आलेली असताना अचानक मुख्यमंत्रीपदाचा चर्चा मविआमध्ये चर्चेला आहे, काय सांगाल?
नाही, मी काहीही सांगण्याच्या आधी जरा प्रसन्नाजी आपलं वाक्य दुरुस्त करू इच्छिते. आपण आपल्या निवेदनामध्ये पहिलंच वाक्य असं उच्चारलं की महाविकास आघाडीचा पराभव होणार हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि तरी सुद्धा ते मुख्यमंत्री पदाची चर्चा करत आहे.
असं मी कुठेही म्हणालेलो नाही, असं मी कुठेही म्हणालेलो नाही.
मला असं वाटतंय की निवेदकांनी इतका अतिउत्साहीपणा दाखवणं बरं नाहीये.
मी ॲक्सिस माय इंडियाच्या पोलबद्दलचं सांगत होतो, त्यांनी असं म्हटलेलं आहे.
तुम्ही
माझं असं कुठेही विधान नाहीये,
तुमचं वाक्य रिवाइंड करून ऐका.
मी असं म्हणूच शकत नाही. मी असं महाविकास आघाडीचा पराभव स्पष्ट असं मी म्हणालेलो नाही.
तुम्ही तुमचं वाक्य रिवाइंड करून ऐका, अन्यथा मी पुन्हा एकदा ते क्रॉप करून मी ट्विट करून दाखवते.
ॲक्सिस माय इंडियाचा आहे ताई, तुम्ही जरूर बघा, तुम्ही जरूर बघा.
मी
मी कालपासून हा कार्यक्रम करतोय ताई, माझं दरवेळी म्हणणं आहे पोलमध्ये असं लिहिलेलं आहे की ॲक्सिस यांच्या पोलमध्ये, पण एनिवे तुम्ही बोलू शकता.
तुमचं वाक्य व्यवस्थित तुम्हाला मी ट्विट करून पाठवते, टॅग करून ट्विट करते. तुम्ही असं म्हणालात की महाविकास आघाडीचा पराभव स्पष्ट झालेला आहे, दिसत आहे आणि तरीही मुख्यमंत्री पदाची चर्चा चालू आहे. तर मला असं वाटतंय निवेदकांनी आनंद नक्की व्यक्त करावा आणि निवेदकांनी त्यांच्या त्यांच्या काय ज्या काही असतील ते त्यांचे कौल असतील ते कौल फक्त सार्वजनिकरित्या व्यक्त करताना जरा काळजी घेतलेली बरी राहील. राहिला प्रश्न मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण असेल, तर मला असं वाटतं की त्याच्यासाठी वरिष्ठ नेते बसलेले आहेत, खरगे साहेब आहेत, सन्मान्य नेते राहुलजी आहेत, आदरणीय पवार साहेब आहेत, पक्षप्रमुख उद्धव साहेब आहेत. त्यामुळे ही सगळी लोकं असताना आणि महत्त्वाचं मला असं वाटतं की ते एक फार चांगली म्हण आहे आमच्याकडे, बाजारात तुरी आणि भट भटिनीला मारी, वरण घट्ट करायचं की पातळ करायचं. अजून फार अवकाश आहे, 40-45 तास अजून जाणं बाकी आहे. इतक्यामध्ये आपण काहीही बोलण्यापेक्षा मौनस्य सुवर्णम हे जास्त चांगलं असेल आणि निकालानंतर ठरवलं जाईल की त्याचं काय होईल काय नाही ते. परंतु या सगळ्यांवरून जे आत्ता दरेकरांची जी काही मी कमेंट ऐकली त्यावर निश्चितपणे मी हे सांगितलं पाहिजे की प्रवीण भाऊ फार सामंजस्यानं बोलणारे आहेत, तरीसुद्धा सांगितलं पाहिजे की तुम्ही जे म्हणताय की बाळ जन्माला येण्याच्या आधी पोरांची नावं ठेवायची का, तर तुम्ही मुळात स्वतःला मूल होत नाही म्हणून इतरांची मुलं दत्तक घेण्यासाठी जे दारोदारी फिरणं चालू आहे, अगदी कालपासून जे अपक्ष आणि बंडखोरांना कॉन्टॅक्ट करणं जे चालू आहे भाजपाकडून, ते फार मजेशीर आणि गमतीदार आहे. आणि असं नाही की तुम्ही डोळे झाकून दूध प्याल आणि लोकांना कळत नाही. त्यामुळे याही गोष्टी ज्या काही भाजपच्या ॲक्टिव्हिटी चालू आहेत त्या आमच्यापर्यंत पोहोचत आहेत.
तुम्ही आमच्यासोबत राहा सुषमाजी. आपण दरम्यान बघूयात सध्या प्रत्येक आघाडी किंवा युतीमध्ये मुख्यमंत्री पदाचे चेहरे कोणते दाखवले जातात. पहिल्यांदा बघूयात महायुतीमध्ये कोणते चेहरे प्रामुख्यानं सांगितले जात आहेत किंवा त्यांच्याकडनं समोर येऊ शकतात. एक, भाजपचे महायुतीचे प्रमुख नेते Devendra Fadanvis आधी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, आताच्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री. निष्कलंक प्रतिमा असलेला नेता म्हणूनही त्यांच्याकडे भाजपकडनं बघितलं जातं. संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा जनाधार आहे. राज्याच्या विकासाचं विजन असलेला नेता, मुख्यमंत्री पदाचा अनुभव आणि प्रशासनावर पकड, आत्ताच्या सुद्धा भाजपचा प्रमुख चेहरा असल्यामुळे नियोजन सगळं त्यांच्या हातात. दुसरे Eknath Shinde, महायुतीच्या सरकारच्या काळात दमदार कामगिरी, आमदारांचं समर्थन, तळागाळात संघटन. निवडणूक निकालाआधीच मुख्यमंत्री पदावरून 24 तास कार्यरत असलेला नेता अशी सुद्धा ओळख आहे एकनाथ शिंदेंची. तर महायुतीत आणि दिल्लीश्वरांशी चांगले संबंध आहेत, थेट अमित शहा किंवा मोदींपर्यंत ते बोलत असतात, भेटत असतात. नेतृत्वाखाली बहुमत मिळाल्यास पुन्हा दावा होऊ शकतो एकनाथ शिंदेकडून. तर Ajit Pawar महाराष्ट्रातील मराठा जनाधार असलेले नेते, 4 वेळा राज्याच्या उपमुख्यमंत्री पदाचा अनुभव, राज्याच्या प्रश्नांची उत्तम जाण, तरुणांमध्ये लोकप्रिय नेता म्हणून सुद्धा Ajit Pawar ओळखले जातात. कार्यक्षम मंत्री आणि प्रशासनावर पकड. आणि अशाच प्रकारे मवियाची आहेत, पण मवियाबद्दल सुद्धा आपण नंतर बोलणार आहोत. पहिल्यांदा ही तीन नावं जर का चर्चेत असेल तर काय होऊ शकतं, कारण दोन्हीकडनं आरोप, दावे प्रतिदावे केले जात आहेत. त्यासाठी मी मगाशी आपण सुषमा अंधारेंपासून सुरुवात केली, आपण बाकीच्या नेत्यांकडे सुद्धा जाणार आहोत. मी विश्वास पाठकांकडे या बाबतीत पहिल्यांदा जाईन. विश्वास पाठकजी, मागच्या वेळी म्हणजे आत्ताच्या या 2.5 वर्षांमध्ये बहुमत सर्वाधिक जागा भाजपकडे असून सुद्धा तुम्हाला एकनाथ शिंदेंना तुम्ही पद दिलं, यावेळी असाच काही प्रकार असेल का भाजप जोरदारपणे स्वतःचा दावा सादर करेल?
प्रसन्नाजी, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. 2022ला जेव्हा आमचे 106च्या वर आमदार होते आणि एकनाथरावांचे आमदार 40-45 होते, तरी एकनाथरावांना आम्ही मुख्यमंत्री केलं आणि त्यानंतर 2.5 वर्षामध्ये अजितदादा आल्यानंतर हे सरकार दमदारपणे कामगिरी करत आहे. भारतीय जनता पक्षासाठी हे नवीन नाही आहे. आम्ही बिहारमध्ये देखील जेव्हा आमचे आमदार जास्त होते तरी आम्ही तिथे नितीश बाबूंना मुख्यमंत्री केलं. आमच्या दृष्टीने महत्त्वाचं काय की राज्यामध्ये स्टेबिलिटी कशी राहील, राज्यात विकास कसा होईल आणि डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून लोकांचा आम्ही सेवा कशा देऊ शकतो.
बरं.
आता बघा फरक बघा महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये. आता हे जे कालच वोटिंग झालेलं आहे, फरक बघा कसा आहे. आमच्या दृष्टीने महायुती एक अभेद्यशी आघाडी होती आणि मुख्यमंत्री कोणाचा तर मुख्यमंत्री महायुतीचा व्हावा म्हणून तिन्ही पक्षांनी जोरदारपणे प्रयत्न केले.
बरं.
यांच्याकडे आधीपासूनच Nana Patole होणार, पृथ्वीराज चव्हाण होणार, किंवा Uddhav Thackeray होणार किंवा सुप्रियाताई होणार किंवा जयंतराव पाटील होणार, ही चर्चा आधीपासून सुरू होती आणि आजही नाना पटोलेंनी आपला स्टेक दिलेलाच आहे. मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो, कालच्या तर रिझल्ट आलेले आहे, एक्झिट पोल सांगतोच आहे, पण आमच्या इंटरनल सर्वेप्रमाणे महायुतीचं सरकार येणं हे निश्चित झालेलं आहे. त्यामुळे यांनी किती स्वप्न बघितले तरी त्याचा काही उपयोग नाही. आणि ज्या प्रकारे आम्ही कालचे हे जे काही आले आहेत, एक्झिट पोल आले आहे, त्याप्रमाणे हा महायुतीचाच मुख्यमंत्री होईल. तो कोण होईल आज मी सांगू शकत नाही, कोणी सांगू शकत नाही. तिन्ही पक्ष एकत्र बसतील, हायकमांडचं देखील आम्ही कन्सल्टेशन करू आणि जो कोणी असेल तो योग्य उमेदवार असेल आणि त्याला आमच्या सर्वांचा सपोर्ट राहील आणि महाराष्ट्रासाठी ते चांगलंच काम करतील.
तुम्ही पहिला पार्ट बरोबर होता तुमचा, पण विश्वास पाठकजी नंतरचं आहे ते तुम्ही अगदीच कोणी अगदी ऑब्व्हियस उत्तर द्यावं तसं दिलं जाईल की आम्ही आमचा एकमताने निर्णय ठरेल आणि त्यांना आम्ही पाठिंबा देऊ, ते तर होईलच, त्याला काही पर्यायच नाहीये. प्रश्न असा आहे, या मधल्या काळात ज्या चर्चा होत्या त्या अशा की एकतर Ajit Pawar घेणं हे संघाच्या काडरला आणि भाजपतल्या अनेक कार्यकर्त्यांना रुचलं नाही. भाजप अंतर्गत आणि तुमच्या समर्थकांमध्ये सुद्धा चर्चा होती की एवढं सगळं करून आपला मुख्यमंत्री नाही, तो एक त्यांचा मुद्दा होता. आणि आता शिंदे सुद्धा वरचढ झालेले, त्यांनी स्वतःची ताकद दाखवून दिलेली आहे. अशावेळी आता भाजप झाला, आता बिहारचा एकदा करून झाला बिहारचं पॅटर्न शिंदेना मुख्यमंत्री करून, आता आपला मुख्यमंत्री झाला पाहिजे असं भाजप अंतर्गत चालू आहे. तुमची ती महत्वाकांक्षा आहे की नाही? तुमची म्हणजे तुमच्या पक्षाची.
म्हणजे बघा, आता तुम्हीच दाखवल्याप्रमाणे माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय एकनाथजी शिंदे आणि माननीय अजितदादा पवार तिघेही आपल्या आपल्या ठिकाणी सशक्त, स्ट्रॉंग असे आहेत आणि त्यांना ज्या ज्या काही प्रशासकीय क्षमता दर्शवायच्या होत्या किंवा डेमॉन्स्ट्रेट करायच्या होत्या त्यांनी ते डेमॉन्स्ट्रेट केलेले आहे.
Devendra Fadanvis मुख्यमंत्री व्हावे असं विश्वास पाठक, भाजपचे वरिष्ठ नेते विश्वास पाठकांना वाटतं की नाही वाटत?
भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचाच मुख्यमंत्री व्हावा. देवेंद्रजी त्याच्यामध्ये सर्वात उजवे हे देखील मान्य आहे. मात्र मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून जो काही निर्णय महाराष्ट्राच्या हितासाठी होईल आम्ही एकत्र.
ठीक आहे, ठीक आहे, मला विश्वास आहे तेवढंच हवं होतं. उरलेलं आता जे आहे ते सगळं पॉलिटिकल करेक्ट उत्तर आहे, ते मला माहिती आहे. ते तुम्हाला हवं आहे ना, तुमच्या मनात आहे ना, इतकंच उत्तर होतं. बाकीचं सगळं तुम्ही पॉलिटिकल करेक्ट सांगाल, महायुतीचा एक विचार करून आम्ही एक मंत्री मुख्यमंत्री बनवू, ते तुम्ही मगाशी सांगितलेलं आहे. मी आता जातो शिवसेनेच्या ज्या नेत्या आहेत त्यांच्याकडे मी जातो, त्यांचं सुद्धा मला मत घ्यायचं आहे या बाबतीतलं. आपल्यासोबत आहेत शीतल म्हात्रे, शिंदेच्या शिवसेनेच्या नेत्या, शिवसेनेच्या नेत्या शीतल म्हात्रेजी, आपलंही स्वागत. आपण या परिस्थितीकडे कसं पाहताय? जागा जरी पुढे मागे असल्या तरी सुद्धा शिंदेनी स्वतःची ताकद लोकसभेला सुद्धा दाखवून दिलेली आहे. मुख्यमंत्री पदासाठी आपला दावा कसा असेल?
धन्यवाद. तुम्ही सुधारणा केली की शिंदेच्या शिवसेनेवरून शिवसेना असा तुम्ही उल्लेख केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मला वाटतं संपूर्ण महाराष्ट्र 23 तारखेनंतर शिवसेना याच नावाने आम्हाला बोलेल, कारण आतापर्यंत उगीचच कारण नसताना कन्फ्युजन पसरवण्याचा अनेकांनी प्रयत्न केला. मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते. खरं तर जसं म्हणाले की महायुतीचं सरकार येणं आमच्यासाठी महत्वाचं आहे. मुख्यमंत्री पदाचा दावेदार कोण ह्याच्यापेक्षा महाराष्ट्रात परत महायुतीचं सरकार येणं हे फार महत्वाचं होतं आमच्यासाठी आणि आम्ही सर्वांनी एकदिलाने त्याच दृष्टीने काम केलं आणि सर्व तिन्ही पक्ष आणि त्यांचे बाकीचे घटक पक्ष या सर्वांनी मिळून आम्ही एकदिलाने काम करून महायुतीचं सरकार आणण्याचा प्रयत्न केला आणि 23 तारखेला ह्या प्रयत्न सफल होताना तुम्हाला नक्कीच दिसेल. आता तुम्ही जर म्हणाल की तुम्ही नाव सांगा, जसं तुम्ही आता बीजेपीला सांगितलं की तुम्ही नाव सांगा, तर नक्कीच प्रत्येक पक्षाला हे वाटूच शकतं की आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री व्हावा, महायुतीचा मुख्यमंत्री होणार ही तर काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे. परंतु यामध्ये सुद्धा आम्हाला नक्कीच वाटतं की आमचे पक्षाचे जे मुख्य नेते आहेत शिंदे साहेब, ज्यांनी गेले 2.5 वर्ष अतिशय उत्तम पद्धतीने काम करून सर्वांना एकत्र घेऊन काम केलं, तर त्यांनी बनावं अशी आमची इच्छा आहे. पण तरी सुद्धा माननीय शिंदे साहेब जो काही निर्णय घेतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल. मग आम्हाला मुख्यमंत्रीपद मिळावं अथवा न मिळावं, परंतु महायुतीचा मुख्यमंत्री व्हावा ही आमची सर्वांची अगदी मनापासून इच्छा आहे.
इथे फक्त मला म्हात्रेजी एक प्रश्न असा आहे की बहुत सगळ्यात मोठ्या जागा या भाजपकडे असतील असं आपण पोलच्या आधारावर बोलतोय. हे तुमच्या जागा अगदी पुढे गेल्या तरी सुद्धा अगदी 50 वगैरे असतील. शेवटी एक काहीतरी एक रॅशनल आपल्याला आकड्यांचा विचार करावा लागतो. अशावेळी भाजप जर का सर्वात मोठा पक्ष महायुती अंतर्गत उभारून आला तर मग एकनाथ शिंदेचा क्लेम कसा काय राहू शकेल? आणि इथे जर का भाजपने ठरवलं की नाही आता यावेळी मात्र आमचा मुख्यमंत्री, तर मग शिवसेनेअंतर्गत काय विचार असेल?
नाही, अगदीच तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, कारण आम्ही जागाच कमी लढलेलो आहोत, त्याच्यामुळे आमच्या नक्कीच आमदारही कमीच असणार आहेत आणि म्हणून भाजपचा जरी मुख्यमंत्री झाला तरी आमच्यामध्ये कुठेही कटुता असणार नाही. आमच्या नक्कीच त्यांच्याबरोबर शुभेच्छा असतील आणि महायुतीचा मुख्यमंत्री व्हावा ही आमची सर्वांची एकत्रित भूमिका आहे. मग तो एनसीपीचा बनावा, भाजपचा बनावा किंवा शिंदे साहेब बनावे, कोणी असले तरी आम्ही एक दिलाने काम करणार हे 100% नक्की आहे.
शीतल म्हात्रे, शीतलजी, आणखी एक प्रश्न इकडे विचारायला आवडेल, तो म्हणजे जर भाजपा अंतर्गत जोरदार प्रेशर तयार आहे, मगाशी मी विश्वास पाठकांना विचारलं सुद्धा तरी सुद्धा त्यांनी खूप अप्रत्यक्ष उत्तर दिलं, पण त्यांच्याकडे सुद्धा प्रेशर त्यांच्या पक्षात आहे की त्यांचा मुख्यमंत्री झाला पाहिजे त्यांच्या पक्षाचा. एकनाथ शिंदेना जेव्हा म्हणजे किमान ही बाहेरची तरी चर्चा, जेव्हा झालं मुख्यमंत्रीपद जाहीर तेव्हा ते अनपेक्षित होतं, शिंदेना सुद्धा कदाचित अनपेक्षित असेल कारण भाजप सगळ्यात मोठा पक्ष होता. असं अनपेक्षितपणा दरवेळी जुळून येईल का? बरं, आता तिसरा भिडू सुद्धा आहे म्हात्रेजी, आता Ajit Pawar सुद्धा आहेत, त्यांना सुद्धा अपेक्षा असेल, महत्वाकांक्षा नेहमीच राहिलेली आहे, त्यांनी ती नाकारलेली सुद्धा नाही आहे की जर का कमी जागांच्या ह्याच्यावरती मिळू शकतं मुख्यमंत्रीपद आणि नितीश कुमार पॅटर्न आहेच, तर मग Ajit Pawar का नको?
नाही, मी तुम्हाला परत परत तेच सांगते की आमचा कुठेही दावा नाही की आम्हालाच मिळालं पाहिजे. आमची एवढीच इच्छा आहे की महायुतीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. त्यासाठी हे सर्व जी काही चढाओढ जी आपण महाविकास आघाडीमध्ये बघतोय तशी महायुतीमध्ये नक्कीच नाहीये. हे तुम्हाला इलेक्शनच्या वेळेला सुद्धा जाणवलं असेल की आम्ही अतिशय एक दिलाने आणि एकत्रित पद्धतीने काम करत होतो आणि याही पुढे कुणाचाही मुख्यमंत्री झाला महायुतीमध्ये तरी सुद्धा एकत्रित एकदिलाने आम्ही काम करणार, कारण आम्हाला महाराष्ट्राचं प्रगती ही आमच्यासाठी जास्त महत्वाची आहे.
विश्वास पाठकजी, माझा आवाज आपल्यापर्यंत जातोय?
येतोय.
विश्वास पाठकजी, या सगळ्या सिच्युएशन, या सगळ्या आकडेवारीमध्ये पुन्हा अपक्षांना आपल्याला विसरून चालणार नाही.
केला परत.
सध्या महाविकास आघाडी आणि महायुती सगळेच संपर्क करतायत अपक्षांना. अशा परिस्थितीमध्ये हे अपक्ष सुद्धा महायुती अंतर्गत कोणत्या पक्षाच्या जास्त जवळ असतील हा सुद्धा महत्त्वाचा मुद्दा मानला जातोय. सगळ्या अर्थानं त्यांना शक्ती कोण पुरवणार आहे, रसद कोण पुरवणार आहे, सगळ्या गोष्टी बघाव्या लागतात अशा वेळी. बरं, आणि याला आणखी एक जोडीला मुद्दा असा, कधी कधी मुख्यमंत्रीपद इतरांकडे ठेवून बाकीची सगळी सत्ता आणि महत्त्वाची सगळी खाती आपल्याकडे ठेवा, हा शरद पवार पॅटर्न सुद्धा आहे जो शरद पवारांनी दाखवला होता काँग्रेस बाबतीत, वेळोवेळी दाखवला होता. गृह खात्यासह अर्थ खात्यासह प्रमुख खाती त्यांच्याकडे होती. असं पण बघायला मिळेल की मुख्यमंत्रीपद घ्या तुम्हाला, महत्त्वाची खाती आम्हाला.
प्रसन्नजी, थोडं ऑडियन्समध्ये प्रॉब्लेम आहे, माझा आवाज ऐकू येतोय? मी बोलतो मग.
तुमचा आवाज मला ऐकायला येतोय. माझा प्रश्न आहे की कधी कधी मुख्यमंत्रीपद सोडून महत्त्वाची खाती आपल्याकडे ठेवणं हे सुद्धा आघाडी युतीमध्ये चालत असतं, जे शरद पवार पॅटर्न आपण त्याला म्हणूया, तसाही बघायला मिळेल का?
नाही बघा, शरद पवारांनी हा पॅटर्न आखला 2004मध्ये आणि त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी सांगितलं की शरद पवारांना आपल्या पक्षातला एखादा व्यक्ती डोळीजोड होऊ नये म्हणून त्यांनी कोणालाच मुख्यमंत्री केलं नाही. त्यामुळे त्याच्यामध्ये महाराष्ट्र हित हे नव्हतं. आमच्या दृष्टीने मुख्यमंत्री कोणी जरी झाला, इतर खाते जरी कोणी घेतले तरी एक दिलांनी ॲज अ टीम काम कसं करायचं हे एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वामध्ये 2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राने बघितलं आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये राजकारण राहणार नाही, ते टीम म्हणूनच काम करतील. आज फायनान्स मिनिस्ट्री अजितदादांकडे आहे, ती जरी असली तरी कोणाचे म्हणणं असं नाही की अजितदादा फक्त अमुक अमुक आमदारांनाच पैसे देतात, इतरांना देत नाही.
बरं.
ऊर्जा खातं देवेंद्र फडणवीसांकडे आहे, त्यामुळे ऊर्जा खात्याचे सगळे कामं सगळे आमदारांचे पूर्ण महाराष्ट्रभर होतात आहे. त्यामुळे आमच्या दृष्टीने महाराष्ट्राच्या हितासाठी टीम म्हणून आम्ही काम करू. आम्हाला शरद पवारांसारखं असं राजकारण करायचं नाही. म्हणून परत म्हणतो की जो कोणी मुख्यमंत्री होईल तो मुख्यमंत्री हा सफलच होणार आहे, कारण तो सर्वानुमते आलेला असेल, तो कोणी असू शकतो आणि तो महाराष्ट्राच्या हितासाठी डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातून राज्याचा विकासच करणार आहे.
विश्वास पाठकजी, आपण म्हणताय कोणी असू शकतो, पण भाजपला तर उघडपणे भाजपचाच मुख्यमंत्री व्हावा मी म्हणालो तसं त्याच्यामध्ये Devendra Fadanvis फ्रंट रनर आहेत अगदी. एकीकडे तुम्ही म्हणताय की आम्हाला अशी अपेक्षा आहे, त्याचवेळी तुम्ही हेही म्हणताय जो मुख्यमंत्री होईल तो सुद्धा भाजपची म्हणून काय इच्छा आहे? तुम्ही आता महायुतीचा विचार थोडा बाजूला ठेवा, तुम्ही तुमच्या पक्षाच्या अनुषंगाने सांगा.
आज बघा, भाजपच नाही तर महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना माहीत आहे की देवेंद्र फडणवीसांनी 2014 ते 19 मुख्यमंत्री म्हणून त्यांची जी कारकीर्द आहे, आज देवेंद्र फडणवीस सर्व पक्षीय नेत्यांमध्ये अतिशय उजवे आणि अनुभवी आहेत.
हो.
तरी फक्त त्या एकाच याच्यामुळे परत तेच मुख्यमंत्री होतील हे आपल्याला बघावं लागेल. कारण सिच्युएशन काय आहे, कारण 2.5 वर्षामध्ये हे व्यवस्थित चाललेलं आहे. एकनाथराव शिंदे मुख्यमंत्री झाले, देवेंद्रजींनी ते स्वीकार देखील केलं. त्यामुळे हा निर्णय महाराष्ट्राच्या हितासाठी सर्वांनी मिळून घेतील. बीजेपीचा एक कार्यकर्ता म्हणून मला देवेंद्रजी फडणवीस यांनाच मुख्यमंत्री पाहायला परत आवडेल.